विश्रब्ध शारदा, लेखक Pu La Deshpande. एक मे एकोणीसशे बहात्तर रोजी विश्रब्ध शारदा ह्या नावानं एक पत्रसंग्रह प्रसिद्ध झाला. महाराष्ट्राच्या आणि पर्यायानं भारताच्या सामाजिक, वैचारिक, राजकीय, धार्मिक इत्यादी क्षेत्रात ज्यांनी अठराशे सतरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस ह्या कालखंडात विशेष कामगिरी बजावली अशा व्यक्तींच्या खाजगी पत्रांचा हा संग्रह हरिभाऊ मोटे यांनी प्रसिद्ध केला. मराठी ग्रंथनिर्मितीच्या इतिहासात एक चमत्कार म्हणावा अशी ही घटना होती. निरनिराळ्या लोकांची पत्र मिळवून जपून ठेवण्याच्या हरिभाऊंच्या छंदातून या संग्रहाची निर्मिती झाली. छंद हा हौस याचाच समानार्थी शब्द म्हणायला हरकत नाही. पत्रसंग्रहच कशाला, ग्रंथप्रकाशन हीच मुळी हरिभाऊंची हौस आहे. या असल्या हौसेमुळे त्यांनी ग्रंथप्रेमी समाजावर किती उपकार करून ठेवले आहेत याचं प्रत्यंतर विश्रब्ध शारदेच्या पहिल्या खंडाचं महाराष्ट्रात जे अपूर्व स्वागत झालं त्यावरून आलं. सार्वजनिक जीवनातल्या माणसांची एक सार्वजनिक प्रतिमा तयार होत असते. ते थोर कार्य आणि कार्यसिद्धीसाठी झटणारा माणूस या दोघांनाही एक प्रकारची महात्मता चिकटत असते. प्रेम, आदर इत्यादी चांगल्या हेतूंच्या पोटी त्यांच्या चाहत्यांनी निर्माण केलेल्या प्रतिमेनुसार आचरण करायची त्या सार्वजनिक माणसांवर नकळत सक्ती होत असते. ऐतिहासिक काळातल्या वीरपुरुषांची नाटक कादंबऱ्यांमधून घडवलेली दर्शनं किंवा खरं लिहायचं तर प्रदर्शनं असल्या बटबटीत प्रतिमाच उभ्या करण्याच्या कार्याला मदत करत असतात. लोकांच्या मनात हे असं नाना कारणांनी थोरांचं जे मानसचित्र उभं राहिलेलं असतं त्या तोंडावळ्याशी नाटकाचा किंवा कादंबरीचा तोंडावळा जमला की वाचक प्रेक्षकांची पसंती लाभते. यात कुणाची फार मोठी चूक असते असं नाही. सामान्य माणूस असल्या थोर माणसांच्या बाबतीत कृतज्ञतेच्या भावनेनं दबलेला असतो, त्याच्या त्यागानं दीपलेला असतो. किंबहुना अशा लोकांच्या खाजगी जीवनात आपण डोकावणं ही आपली योग्यता नाही अशी भावना असते. पण त्याबरोबरच असल्या असामान्य माणसांचं सामान्यपण एखाद्या वेळी एक निराळी जवळीकही साधून जाते. टिळक सुपारी खात होते ही गोष्ट त्याला आवडते. इतिहासाचार्य राजवाडे हे विडी ओढायचे याची मला मौज वाटली होती. अशा गोष्टींमुळे माणसं विभूती होण्याच्या आपत्तीतून वाचतात.
असलं हे लोभसवाणं सामान्यपण पाहण्याची खाजगी पत्र ही एक सुंदर सोय आहे. विश्रब्ध शारदेच्या पहिल्या खंडात अशा कितीतरी थोर व्यक्तींचं सामान्यपण पाहायला मिळतं. इंग्रज सरकारविरुद्ध तडकावून लिहिणारे एवढे मोठे विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे शिवाजी, पण छापखान्यात अडीअडचणीला उपयोगी पडावेत म्हणून ठेवलेल्या सातशे रुपयांची वाच्यता सासूरवाडीच्या मंडळींमध्ये होऊ नये असं खाजगी पत्रातून लिहिताना सापडले की माणूस आपल्यातला वाटतो. काही गोष्टी पोलिसांइतक्या सासूरवाडच्या मंडळींकडूनही गुप्त ठेवाव्या लागत. हा कौटुंबिक उल्लेख त्या देशभक्ताच्या चित्रात आणखी एक रंग भरून जातो. त्या खंडातली डॉक्टर आनंदीबाई जोशी यांची पत्र वाचताना माझ्या आईनं देखील घोड्याच्या चाबकाखेरीज दुसऱ्या कशाचा उपयोग मजवर केला नाही हे वाक्य मनाचा ठाव घेऊन जातं. लक्ष्मीबाईंनी लिहिलेल्या टिळकांच्या पत्रात दत्तू बेबी ठोंबरे बरे आहेत या शेवटच्या ओळीत दत्तू बेबी यांच्यासारखीच लक्ष्मीबाई ही बालकवी ठोंबऱ्यांची आई होती हे दिसायला लागतं. रेव्हरंड टिळकांनी लक्ष्मीबाईंना पाठवलेल्या एका पत्रात ख्रिस्तायनाच्या पाठवलेल्या प्रत्येक अध्यायावर तुमचं म्हणणं काय आहे ते कळवावं असं लिहिलं आहे. त्यातून रेव्हरंड टिळकांसारख्या विद्वान आणि प्रतिभावान नवऱ्याला त्या अडाणी कंसात प्रश्नचिन्ह लिहिलं पाहिजे.
Sample complete. Ready to continue?